नमस्कार मंडळी, Sobati चॅनेलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आलो आहे दापोली तालुक्यातील पन्हाळेकाजी येथे. तर पन्हाळेकाजी हे सुप्रसिद्ध आहे लेण्यांसाठी. तर मंडळी पाहू शकता, आम्ही एंट्री केली आहे इकडे आणि इथे बोर्ड वाचला मी पहिलाच, मगरींपासून सावधान. आणि आल्या आल्याच एका काकीने आवाज दिला की मगर दिसते, बाहेर येऊन थांबले, वाळू खाते, वाळूवरती ऊन खाते, तर जाऊन बघूया. तर मंडळी इथे जी नदी आहे कोडजाई नदी, पन्हाळेकाजी ज्या लेण्या आहेत त्याच्या बाजूला जी नदी वाहते त्या नदीमध्ये मगरी आहेत आणि मगर बाहेर आले अशा इथे एक काकीने आवाज दिला मला आणि त्याचा शूट करण्यासाठी चाललो आहे मी तिकडे.
तिथून गेला असता तर तिथे जवळून दिसली असती,
काकी सांगतात की मगर आले तिकडे, ती ना
हा.
कॅमेऱ्यात दिसते काय दिसत नाही. ती बघा तिकडे ती वाळूवरती थोडी येऊन बसले, ऊन खात.
हो हो हो, पूर्ण आले ती, पण छोटं पिल्लू आहे ना, पूर्ण आले.
छोटी आहे, इथून कॅमेऱ्यात दिसते की नाही माहिती नाही.
तिला मोठ्या मोठ्या पण आहेत.
बघा इथे इथे ह्या वाळूच्या ती ऊन खाते तिथे इथे.
तिकडे गेलास ना.
तर मंडळी पाहू शकता आपण या पन्हाळेकाजी गावामध्ये आलेलो आहे आणि इथे नदीच्या किनाऱ्यावर ज्या दगडांमध्ये लेण्या कोरलेल्या आहेत त्यांची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ती त्यावेळच्या स्थापत्यकलेचा इतिहास आहे तो ह्या पिढीला देण्याचा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर इथं पाहू शकता ह्या लेण्यांची जी स्ट्रक्चर आहेत, म्हणजे जे मुख्य आहे ते बाहेर अशा दिवड्या आहेत जिथे म्हणजे द्वारपाल असतो आपला दरवाजावरती, जे किल्ल्यांच्या वेळी कसं आपण बघतो तसं ह्या लेण्यांच्या बाहेर अशा दिवड्या बनवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याचं स्ट्रक्चर आहे ते इथे घरासारखंच आहे. आतमध्ये पाहू शकता तुम्ही, म्हणजे आयताकृती अशी हॉल्स आहेत आणि छोट्या छोट्या रूम्स आहेत. म्हणजे जिथे जर पूर्वी जर ह्या कला शिकवण्या, स्थापत्य कला आहे ही किंवा तेव्हाच्या ज्या कला आहेत, नृत्यकला, हस्तकला, ज्या काही कला असतील, जी विद्यार्जनाची साधनं असतील ती ह्या ठिकाणी होत असतील असं मला तरी वाटतं अभ्यासावरून. कारण का तेव्हाचे ऋषीमुनी इथे मेडिटेशन करून तेव्हाचे जे शिष्य असतात त्या लोकांना इथे विद्यार्जन करत असावेत असं मला वाटतं, कारण त्याचा स्ट्रक्चर तसा आहे, इथं पाहू शकता. तर एका लेणीमध्ये आलेलो आहे आणि इथे जे स्काल्पिंग केलेलं आहे, जे कोरीव काम केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे एक नंदी आहे आणि नंदीचा जो चेहरा आहे त्याचा मुख्य मुखवटा तो तुटलेला आहे. आणि ह्या पण तुम्ही कार्विंग बघू शकता देवदेवतांच्या. इतकी वर्ष झाली, म्हणजे ह्या जवळजवळ दुसऱ्या ते तिसऱ्या शतकात यांचं बांधकाम चालू झालं आहे आणि 8व्या ते 11व्या शतकात यांचं बांधकाम पूर्ण झालं आहे असा उल्लेख इतिहासात आढळतो. तुम्ही पाहू शकता या किती जुन्या कार्विंग्स आहेत आणि हे सगळ्या भग्न अवस्थेत आहेत आणि तुटल्या आहेत.
इथे एक आहे आणि आतमध्ये हॉल टाईप आहे आणि ह्याच्यामध्ये वटवाघळं फिरतायत काळोखामध्ये, त्यामुळे मी जास्त आतमध्ये जात नाही, कारण अटॅक होऊ शकतो माझ्यावरती. आता जी आपण लेणी पाहतोय त्याच्यामध्ये ही बुद्ध धर्मासाठी डेडिकेटेड आहे, कारण याच्यावरती आहे ना गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या मुद्रा कोरलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे वीणा वादक करता, हे मेडिटेशन करता आणि हे एक असं वाद्य कुठलं तरी वाजवत आहेत. ह्याच्यामध्ये असं समजण्यात एक्झॅक्टली काय चाललं आहे, पण हे बौद्ध धर्मासाठी डेडिकेटेड आहे असं तरी कार्विंगवरनं दिसण्यात येतं आहे. आणि अशीच कार्विंग आतमध्ये सुद्धा आहेत. समीर जरा लाईट लाव. इथं ही बैठक आहे आणि बैठकीच्या एकदम गाभाऱ्यामध्ये अजून कार्विंग काढलेले आहेत. ह्यात पण तुम्ही गौतम बुद्धांना पाहू शकता असं मला तरी वाटतं. आणि ह्या लेणीच्या बाहेर जे स्ट्रक्चर पडलेले दिसतात पोल टाईप, ते मला वाटतं ह्या लेण्यांच्या वरती पण ह्याच्यावरती पण असावे बांधकाम आणि त्याचे ते तुटून खाली आले असावे असं मला तरी वाटतंय. कारण ह्याच्यावरती 1+ म्हणजे आता काय बोलतो, पहिला मजला दुसरा मजला, तसं ह्याच्यावरती पण असावेत कार्विंग, कारण की इथं पायऱ्या दिसतात आपल्याला आणि त्याचंच हे खांब पडून खाली पडल्यासारखं वाटतंय. त्याच्यानंतर ही कितवी 4 5वी लेणी, असे 27 सेट आहेत टोटल. ते आपण सर्व कव्हर करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. अंधार असल्यामुळं आतलं काही जास्त दिसत नाही, जिथे मुख्य ठिकाणी दिसतील तेवढेच. आणि ह्याच्यामध्ये तर पाणी आहे, हॉल टाईप आहे, एक कार्विंग्स आहे आतमध्ये आणि पाणी. ह्या लेण्यांमध्ये मुख्यत्वे आहे ना आपल्या घरासारखेच स्ट्रक्चर्स आहेत जास्त करून. कारण हे बघा, तुम्ही एंट्रीवर पाहू शकता, इथे बैठक आहे, हॉल टाईप, बाहेर बसायला बैठक, आणि हे छोट्या छोट्या रूम्स आतमध्ये. आणि एक इथे जरा वेगळी दिसते, त्याच्यामध्ये मला तरी वाटतं ते मंदिर असावं, कारण का त्यामध्ये गणपती बाप्पा, श्री गणेशजी आणि शिवजी यांच्या मूर्त्या कार्विंग्स आहेत, त्या आपण बघूया. आणि इकडे दिवडे आहेत आणि ह्या खांबांचं स्ट्रक्चर पण पाहू शकता तुम्ही, मंदिरासारखंच केलं आहे. त्यानंतर आतमध्ये छोटे गाडीमध्ये गणपती बाप्पांचं स्ट्रक्चर आहे, कार्विंग्स, आणि हे शिवजींचं. आणि ही लेणी आहे, ही मला वाटतं ही मंदिर असावं त्यावेळेचं. आणि इकडे आतमध्ये पाहू शकता तुम्ही लिंग आहे, शिवलिंग, आणि समोर एक कार्विंग आहे.
त्यातले देवता स्पष्ट दिसत नाही. अजून एक आपल्याला लेणी स्ट्रक्चरमध्ये मंदिरासारखं स्ट्रक्चर पाहायला मिळतं आहे. त्याच्यामध्ये गणपती बाप्पांची मोठी अवाढव्य अशी मूर्ती आहे, मूर्ती कार्विंग केलेली आहे आणि ती आहे इकडे. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. पाहू शकता, ही सगळ्यात मोठी कार्विंग्स आहे. अजून एक लेणी आपल्याला पाहायला मिळाले, त्याच्यामध्ये महाभारत आणि रामायण याच्यातले प्रसंग कोरलेले आहेत. आणि हे जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे लेणी आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये मंदिर आहे शिवजींचं, तेही आपण पाहणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, थोडी लाईट कमी आहे त्यामुळे दिसायला. हे इकडे कार्विंग्स आहेत खाली. याच्यानंतर वरती छतावरती पण कोरलेले शिलालेख पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये मुख्यत्वे रामायण आणि महाभारतातल्या प्रसंग कोरलेले आहेत असं इतिहासात लिहिलेलं आहे. कारण का ह्या आणि हे मंदिरामध्ये लेण्यांमध्ये मंदिर आहे शिवजींचं आणि हे दोन द्वारपाल मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आणि आतमध्ये शिवलिंग, डेडिकेटेड टू शिवजी. इथे एक पाहत असताना लेणी आपल्याला एक लेणी अशी पाहायला मिळाली की तिच्या जो पॅसेज ओपन आहे सगळीकडे, तो इथे खिडक्याने बंद केला आहे. एक दरवाजाला लॉक आहे आणि इकडे पण खिडकीने बंद केला आहे. आणि आतमध्ये लाईट मारून सुद्धा काहीच दिसत नाही. वाटलं इथे काहीतरी सिक्रेट असावं, खजिना टाईप किंवा काहीतरी सिक्रेट्सच राहू दे. आम्ही प्रयत्न केला बघण्याचा पण काहीच दिसला नाही, कारण ही एकच अशी लेणी दिसली की तिथे दरवाजा होता आणि त्याला लॉक लावलेलं होतं आणि जो ओपन पॅसेज होते त्यांना खिडकी, सिमेंटच्या खिडक्या लावल्या होत्या. येऊन पोचलो आहे नदीमध्ये. नदीमध्ये मगरी आहेत, मी बघितली मगाशी, त्या काकींनी दाखवली आम्हाला खालच्या साईडला. तिकडे एक नदी वाळूवरती ऊन खायला आली होती. या लेण्या आहेत नदीच्याच लागून बाजूला डोंगरांमध्ये कोरलेल्या कातळांमध्ये, ते या गावाची सौंदर्यता अजूनही वाढवतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये जवळजवळ 27 लेण्या पन्हाळेकाजी येथील पाहण्याचा प्रयत्न केला, त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये तुम्ही मुख्य म्हणजे दोन धर्माचा प्रभाव आपल्या या लेण्यांवरतून पाहायला मिळतो की भारतातील जी प्राचीन संस्कृती आहे आपली, ही बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म या दोन धर्मांचा किती प्रभाव होता आपल्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये, प्राचीन संस्कृतीमध्ये किती असेल ह्या या लेण्यांमधून दिसून येतं. मेन म्हणजे हिंदू धर्म आणि बौद्ध धर्म. जर माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओवर कमेंट करून सांगा आणि अजून काही सूचना असतील या लेण्यांबद्दल तुम्हाला माहिती असेल त्याही तुम्ही सजेस्ट करू शकता. माहिती काय असेल तुम्हाला तर तेही तुम्ही या कमेंटद्वारे मांडू शकता.